माटे. माझ्या शाळेचं नाव आहे जिजाऊ कन्या विद्यालय अकोला. माझे मार्गदर्शक शिक्षक आहे सो कविता मोहोड मॅडम. माझ्या मॉडेलचं नाव आहे आधुनिक वॉकर. हा वॉकर आपल्या दैनंदिन जीवनाच्या संबंधीचाच आहे. प्रत्येक वेळी वॉकर उचलण्यासाठी ऊर्जेची गरज असते ना, त्यामुळे ऊर्जेचा वापर जास्त होतो आणि जे लोक अपंग आहेत त्यांना त्रास होतो वॉकर उचलण्यासाठी. त्यामुळे ऊर्जेचा वापर जास्त होऊ नये आणि जे लोक अपंग आहेत त्यांना जास्त त्रास होऊ नये म्हणून आम्ही या खुर्चीच्या चार पायांवर चार चाके लावले, जेणेकरून हा वॉकर आपण सहजपणे समोर नेऊ शकतो आणि इकडे तिकडे सहजपणे जाऊ शकतो. जर ती व्यक्ती बाहेर गेली कुठेतरी, समजा हॉस्पिटलमध्ये गेली, तर ती चालताना थोडी थकली असणार, तर तिला आराम करायचा असेल तरी ते आम्ही बसण्याची व्यवस्था देखील केली आहे, जेणेकरून ती व्यक्ती इथे सहजपणे बसू शकेल आणि आराम देखील करू शकेल. आणि तिच्याकडे जर फाईल, तिच्याकडे सामान असतं ना, फाईल, बॉटल वगैरे, तरी ते ती व्यक्ती सहजपणे इथे ठेवू शकते. आणि हा वॉकरचा उपयोग जे लोक अपंग आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा साधन आहे. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी सामान नेण्यासाठी देखील याचा उपयोग आपण करू शकतो. धन्यवाद.
हो, बसता येईल, बसता येईल मॅडम.
अशी कर म्हणजे मला बस खरंच त्याचा वापर होते का?
हो, होतो होतो.
पडणार तर नाही?
नाही नाही, बिलकुल नाही.
छान, उभी राहा या मॅडम इकडून.
हां. खरं म्हणजे ही जी कल्पना आहे ती माझ्या सासूबाईंपासून मला सुचली. त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालेलं होतं आणि प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत जाणं सोयीचं नव्हतं आणि.